माझ्या लाईव्हला. झालं का सर्वांचं जेवण? चला पटपट लवकर सर्वजण लाईव्हला या. हाय, कोण आहेत लाईव्हला? हाय मटनवाले दादा, काय करताय? पूनम जेवण जेवण. पूनम ताई हाय, काय करता? झालं का जेवण तुमचं?
शीला शर्मा, शीलाताई हाय. कुठून आहे तुम्ही? फैजान खान हाय. फैजान. दिलीप, दिलीप दादा, जय श्री कृष्ण. जय श्री कृष्ण दिलीप दादा तुम्हाला. नजीर हाय, नजीर दादा हाय. मटनवाले दादा बाय, टाटा. लगेच मटनवाले दादा गायब. लगेच निघालात का तुम्ही? का? फोन करो जी. दिलीप, जय श्री कृष्ण. मैंने लाइक कर दिया है. Thank you, धन्यवाद दादा. दिलीप भैया, धन्यवाद. शीला शर्मा हाय. बोला शीलाताई. सगळ्यांनी छान छान कमेंट करा. सब लोग अच्छी वाली कमेंट करो. नाही करायचं. प्रेम दादा, काय जेवण झालं का नाही? नाही, जेवण नाही झालं अजून, करायचं आहे. तुमचं झालं का? आम्ही आत्ता जेवण बनवायला लागले. बर बर, करा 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 जेवण. काय करणार आहे जेवण? काय बनवणार आहे स्वयंपाकात?
मिक्स भाजी चपाती, बरोबर बरं. आम्हाला बोलवा जेवायला. तुम्हाला तर वहिनी आणायची नाही तर काय करणार? आम्हाला स्वतःलाच बनवून खायला लागणार. खायचं खायचं, काय करणार मग? करायचं जेवण हातानेच, हातानं करून खाल्लेलं चांगलं असतं शरीरासाठी सर्वांनाच. तुम्हाला पहिलं बोललो की वहिनी हुडका, मग बोलू ना दोघांनाही घरी जेवण करायला. ओके ओके, पण आमची तर कुठली मुलगीच नाही तर कुठली शोधायची तुम्हाला दादा वहिनी? अजून काय म्हणताय? करा, सर्वांनी कमेंट करा छान छान. सक्का भाऊ असता तर लगेच तुम्ही ओळखले असते. नाही नाही, हो का, मला तर भाऊच नाही, मला एक बहीणच आहे. तुम्ही सगळे माझे भाऊ बहिणी आहात. तुम्ही आम्हाला फरक समजता मग. नाही नाही, तसं काही नाही दादा. <laughs> मला उलट भाऊ नाही, मीच तुम्हाला भाऊ मानते. असं काय पण बोलू नका दादा.
सगळी युट्यूब फॅमिली माझी सगळीच आहेत, सगळेजण तुम्ही पण. बोला, अजून कोण कोण आहेत लाईव्हला? नवीन असणाऱ्या सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी. सर्वांनी लाईक करा, एक लाईक करा, काय जातं. सॉरी दादा, अंशू दादा. नाही. देऊ शकत नाही तसं कोणाला. दिनेश, दिनेश दादा हाय, बोला. ठीक आहे, चल ताई, मी जेवण बनवतो, आपण उद्या बोलू. ओके ओके प्रेम दादा, ओके बाय. करा जेवण मस्त मस्त. गुड नाईट तुम्हाला.
दिनेश, झालं का जेवण? हो, झालं जेवण. नाही म्हणजे आता होच म्हणावं लागते, जेवण झालं नाही, करायचं आहे. तुमचं झालं का? तुमचं झालं का जेवण? आमचं अजून व्हायचंय, म्हणजे स्वयंपाक झालाय पण करायचंय. हो का? काय बनवलं होतं जेवणात? स्पेशल काय होतं दादा? मी मनोज बोलत आहे, अंशूचा वडील. अंशूचा वडील. ओके. मग तुम्ही मनोज दादा म्हणले तर मी तुमच्या मुलीसारखी आहे ना? बोला काका, झालं का तुमचं जेवण? काय करते? मी ब्लाऊज शिवते दादा. काय म्हणता दिनेश दादा? स्माईल. अंशू नाही, काय नाही.
अमर, ब्युटिफुल हेअर दीदी. Thank you, thank you. कुठून बोलतात तुम्ही अमर दादा? हॅलो अमर दादा, कुठून बोलता तुम्ही? धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद. अमर दादा म्हणतात लाईक डन. धन्यवाद लाईक केल्याबद्दल दादा. तसंच सबस्क्राईब पण करून घ्या चॅनलला. अजून काय म्हणता सर्व? कोण कोण आहेत नवीन अजून? बोला सर्वांनी, लाईक करा, सबस्क्राईब करा, ताईला सर्वांनी सपोर्ट करा. अजून कोण आहेत, कोण कुठून आहे, छान छान कमेंट करा लोक पटापट पटापट सर्वांनी. सर्दी खोकला आहे.
कुणाल अंकुश, कुणाल दादा हाय. काय करते तू? काय नाही, काम करते दादा. कुणाल दादा, तुम्ही कुठून बोलता? दिनेश, तू नाशिकला राहते का? नाही, मी नाशिकला नाही, मी सोलापूरची आहे. आम्हाला जिल्हा सोलापूर लागतो. आमचं गाव तांबोळे आहे दादा. हो.
बोला, अजून कोण कोण आहेत? नुसतं बघितल्यावर काय, बोलल्यावर बी छान वाटतं. सर्वांनी कमेंट करा अजून. तू इंस्टाग्रामवर आहे का? हो, आहे मी इंस्टाग्रामला पण आहे दादा.
माझे इंस्टाग्राम आहे तेजस्विनी बनसोडे 66 केले तर येते. बोला अजून.
Okay, bye. थोड्या वेळानं भेटू आपण लाईव्हला. आता जेवण करून येते मी. बाय सर्वांना. थोड्या वेळाने भेटू आपण. या सर्वजण लाईव्हला परत.